मग आपण आपल्या पाहुण्यांच्याकडे जाऊयात. यवतमाळमध्ये ईव्हीएममध्ये बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नगर परिषदेची जी शाळा आहे तिथे जे मतदान केंद्र आहे तिथल्या मतदान केंद्रातल्या ईव्हीएममध्ये काही तांत्रिक बिघाड झालेला होता. भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, आपण अधिक माहिती घेऊयात. भास्कर, काय नेमकी अडचण आहे इथे?
मिलिंद सर, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि यवतमाळ शहरातील जी नगर परिषदची शाळा आहे फुले मार्केटमधील, या शाळेमध्ये मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे काही वेळासाठी त्या ठिकाणी व्यत्यय आला होता. मात्र त्यानंतर मतदान सुरळीत सुरू झाल्याची आपल्याकडे माहिती आहे. दुसरं एक महत्त्वाचं असं आहे की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात एकंदरीत एकोणीस लाख चौदा हजार आठशे पाच मतदार आहे आणि हे सगळं मतदान जे आहे ते बावीसशे सहा मतदान केंद्रावर केलं जाणार आहे.
बर
सकाळच्या सुमारास अजून प्रमाण अजून ज्या प्रमाणात गर्दी व्हायला पाहिजे होती तशी इथे गर्दी होताना दिसत नाही आहे. मात्र किमान दहा वाजेपर्यंत बऱ्यापैकी मतदान होईल अशी शक्यता वर्तवल्या जात आहे, कारण नंतर या ठिकाणी विदर्भामध्ये सध्या प्रचंड प्रमाणात ऊन पडत आहे आणि या उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सकाळच्या सुमारास मतदानाची टक्केवारी वाढू शकते.
बर लोक बाहेर पडतायत. निश्चित भास्कर, आपण अपेक्षा.